नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील रोजगार हमी योजनेत मस्टर नेमका कसा भरायचा आणि रोजगार मागणीचा अर्ज योग्य पद्धतीने कसा करायचा आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. अनेक जे आहे अनेकांना या ठिकाणी मस्टर भरताना किंवा अर्ज करताना जे आहे गोंधळ होतो, त्यामुळे आपला रोजगार मागणीचा अर्ज जे आहे चुकतो आणि आपला अर्ज या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकतो. तर हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सहजरित्या तुमचं जे रोजगार मागणीचा अर्ज आहे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही भरू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आता या ठिकाणी बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र रोजगार मागणीचा अर्ज. आता या रोजगार मागणीचा अर्ज जे आहे कोण भरू शकतो? जो कोणी व्यक्ती जॉब कार्डमध्ये रजिस्टर्ड असतील म्हणजे मनरेगामध्ये रजिस्टर्ड असतील तोच व्यक्ती या ठिकाणी आपल्याला रोजगार मागणीचा अर्ज जे आहे भरू शकतो. आता हे कशा प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता आणि ते कशा प्रकारे तुम्ही job card download करू शकता याचा मी व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे. ज्यांनी कोणी बघितला नसेल ते बघून घ्या, त्यानुसार तुमचा जॉब कार्ड काढून घ्या. तर बघा या ठिकाणी आणि गावामध्ये जे आहे आता हे जॉब कार्ड तुम्हाला नेमकं रोजगार मागणीचा अर्ज तुम्ही कुठे कुठे करता येईल, तर बघा गावामध्ये असे अनेक कामं आहेत जे की विहीर खोदणे किंवा नाल्या बनवणे, रस्ते बनवणे किंवा पिवा पी एम आवास योजनेसाठी म्हणा, असे अनेक भरपूर असे कामं आहेत जे की चाळीस टक्के साहित्य, साठ टक्के रोजगार असे या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत, जे की आपल्याला ते तुम्ही रोजगार मागणीचा अर्ज करून ते मिळवू शकता. आता हे रोजगार मागणीचा अर्ज या ठिकाणी भरण्यासाठी बघा आपल्याला हे पी डी एफ जे आहे तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायचं आहे, जे की या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही download करून प्रिंटआउट काढून घ्या. आता या ठिकाणी बघा तुम्हाला तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे या ठिकाणी, त्यानंतर ग्रामपंचायतीचं नाव, त्यानंतर तुमच्या तालुक्याचं नाव आणि या ठिकाणी तुमचं जिल्हा, हे अशा पद्धतीने तुम्हाला बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी आणि हे भरल्यानंतर तुम्हाला हे अर्ज तुम्हाला कुठे सबमिट करायचं आहे, तर बघा सर्वप्रथम ग्रामसेवकाकडे तुम्ही सबमिट करू शकता म्हणजे आपल्या ग्रामपंचायतमध्ये, किंवा गट विकास अधिकारी म्हणजे तुम्ही पंचायत समितीमध्ये देखील अर्ज करू शकता किंवा तहसीलमध्ये देखील करू शकता. या तिन्हीपैकी एका जागी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी मी किंवा आम्ही दिनांक म्हणजे या तारखेपासून या तारखेपर्यंत एकूण किती दिवस तुम्ही काम केलात, त्या काम केल्याचे या ठिकाणी दिवसांची जी आहे आकडेवारी द्यायची, म्हणजे किती दिवस काम केलात ते या ठिकाणी आकडा लिहायचा आहे.
त्यानंतर तुमचं जो कोणी व्यक्ती आहे ज्याचं तुम्ही अर्ज भरत आहात त्या अर्जदाराचं म्हणजे या ठिकाणी जॉब कार्ड क्रमांक टाकायचा आहे, जे की सर्वप्रथम एम एच, त्यानंतर जिल्हा, जे की जॉब कार्डचं या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं, म्हणजे जॉब कार्डचं पूर्ण नंबर टाकायचं आहे, जे की एम एच पासून सुरू असते. त्यानंतर झिरो झिरो वन, त्यानंतर तुमच्या कौटुंबिक जे तुमचं कोड असेल ते कोड या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला पूर्ण भरायचं आहे. हे भरल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला अर्जदाराचं या ठिकाणी पूर्ण नाव टाकायचं आहे, म्हणजे जो कोणी अर्जदार काम केले असतील, आता एखादे नाली आहे किंवा विहीर आहे किंवा पी एम आवास योजनेमध्ये म्हणा, जो कोणी अर्जदार काम केले असतील त्या अर्जदाराचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे पूर्ण यामध्ये, या कॉलममध्ये. त्यानंतर त्यांचं जॉब कार्डचे या ठिकाणी शेवटचे चार आकडे लिहायचे आहेत. तुम्हाला ह्या ठिकाणी पूर्ण लिहित बसायची गरज नाहीये, फक्त शेवटचे चार आकडे म्हणजे जो कोणी अर्जदार आहे अर्जदाराचं नाव आणि या ठिकाणी तुमच्या शेवटचे चार आकडे जे की तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी खाते क्रमांक द्यायचा आहे. राष्ट्रीयकृत जे कोणते बँक असतील त्या अर्जदाराचे या ठिकाणी ज्यांचं तुम्ही जोडणार आहात जॉब कार्ड त्या सिरियल वाईज त्यांचं जॉब कार्ड, त्यांचं नाव आणि त्यांचे खाते क्रमांक असे वेगवेगळे जे असतील ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर कामाच्या ठिकाणी पाळणा घराची आवश्यकता आहे का? जर तुमच्या घरामध्ये म्हणजे जो कोणी अर्जदार आहे, म्हणजे हे जे अर्जदार आहे जे काम केलेत त्या काम केल्याच्या रोजगारामध्ये जे आहे जर कोणी लहान बाळ असतील त्यांना पाळणाघराची आवश्यकता आहे का? जर असतील तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर त्यांचं सही किंवा अंगठा या कॉलममध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराची सही करायची आहे, जो कोणी अर्ज करतोय अर्जदाराची सही घ्यायची आणि त्यानंतर मजुरांची पोच मिळाल्याची सही घ्यायची आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या दिवशी तुम्ही सबमिट करत आहात त्या दिवशीचा दिनांक आणि अर्जदाराचे या ठिकाणी सही, हे अशा पद्धतीने तुम्हाला भरून घ्यायचं आहे. जे की यामध्ये तुम्ही आणखीन जर म्हणजे एक पेक्षा सहा असतील, एक ते सहा मजूरदार जर काम करत असतील तर एक ते सहा या ठिकाणी तुम्ही भरू शकता. जर आणखीन काही इतर असतील तरी देखील तुम्ही या ठिकाणी ॲड करून तुम्ही भरू शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी आता हे पोच पावती मिळाल्याची होय, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचं नाव आणि या ठिकाणी मंजुरी किती आहे आणि कधीपासून कधीपर्यंत आहे हे एकूण हे जे कोणते माहिती आहे ही माहिती या ठिकाणी अधिकारी लिहिले जातील आणि अधिकाऱ्यांची सही या ठिकाणी शिक्का घेतले जाईल. जे की सही शिक्का घेतल्यानंतर दिनांक आणि ठिकाण टाकून या ठिकाणी हे इथून जे आहे इथून आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे वरचं तुम्हाला हे संपूर्ण फॉर्म सबमिट करायचं आहे आणि हे जे खालचा बाजू आहे नमुना नंबर पाच ज्याला म्हणतो आपण, नमुना नंबर पाच या ठिकाणी तुम्हाला त्या अधिकाऱ्यांकडून जे आहे सही शिक्का तुम्हाला घेऊन टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र रोजगार मागणीचा अर्ज तुम्ही सहजरित्या तुम्ही भरू शकता आणि तुमच्या पंचायत समितीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. आणि यामध्ये तुम्हाला कोणकोणते कागदपत्र जोडायचे आहेत, आता तुम्ही जोडलात या ठिकाणी अर्जदाराचं नाव आणि जॉब कार्ड नंबर हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर या ठिकाणी बघा अर्जदाराचं म्हणजे त्यांचं आधार नंबर म्हणजे आधार कार्ड जोडायचे, त्यांचं जॉब कार्ड जोडायचे आणि त्यांचं बँक खाते जोडायचं आहे. असे तीन तीन डॉक्युमेंट तुम्हाला जे जे काम केले असतील त्यांचे या ठिकाणी तुम्हाला जोडायचे आहे या अर्जासोबत. अशा पद्धतीने तुम्ही जे आहे तुमचं या ठिकाणी रोजगार मागणीचा अर्ज तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतकडे करू शकता. आणि यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. आशा करतो मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असल्यास आणि फॉर्म भरताना काही जर तुम्हाला प्रश्न येत असतील तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.